राम राम मंडळी, जय खानदेश. आज आपण हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आपण जी ऑइल मिल चालू केलेली आहे आणि जे आपला पर्पज आहे की मुक्या जनावरांना चांगल्या क्वालिटीची ढेप, चांगल्या क्वालिटीचं पशुखाद्य कसं देता येईल, त्याच्यावर आपण काम करत आहोत. ते आता जवळजवळ एक महिना वरती आपल्या ऑइल मिलला झालेला आहे. बघू शकता तुम्ही कशा क्वालिटीची ढेप आपल्या ऑइल मिलमध्ये तयार होते. उर्वशी M Urvashi oil mill बघू शकता किती नरम आणि कशा क्वालिटीची ढेप आपल्या मिलमध्ये तयार होते. तर अशी नरम ढेप म्हणजे ही जी क्वालिटी आहे, आपण खामगाव क्वालिटी अशी इथं आपण तयार करतो. पूर्ण खामगाव क्वालिटी. तुम्ही एक वेळेस या, व्हिजिट करा, बघा. तुम्हाला बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही ढेपची क्वालिटी आणि तुम्ही जोपर्यंत वापरत नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही की ढेप कशा पद्धतीची आहे. हिरवीगार ढेप आणि आपण जे ढेप बनवतो ती एकदम चांगल्या क्वालिटीची सरकी घेऊन आपण ढेप बनवतो. बघू शकता तुम्ही कशा क्वालिटीची ढेप आहे, एकदम नरम आणि एकदम हिरवीगार ढेप आपल्या ऑइल मिलमध्ये तयार होते. तुम्हाला अशी क्वालिटी फक्त आपली उर्वशी ऑइल इंडस्ट्री हीच देऊ शकते, प्युअर खामगाव क्वालिटी. आणि आपण जी सरकी वापरतोय ती सरकी चांगल्या जिनिंगमधनं परचेस केलेली सरकी आहे, पूर्ण चांगल्या जिनिंगमधनं परचेस केलेली सरकी आहे, जिथं फक्त चांगली कपाशी घेतली जाते, चांगला कापूस, क्वालिटीचा कापूस घेतला जातो. अशा जिनिंगमधनं आपण सरकी अवेलेबल करून घेतो. मित्रांनो, एक वेळेस तुम्ही वापरून बघा उर्वशी M Urvashi oil industries, इथं भेट द्या. तुम्हाला स्वतः एक दोन पोते वापरून बघा, रिझल्ट बघा, मगच तुम्ही आपलं पशुखाद्य चालू करू शकता. जय खानदेश.